शिवछत्रपतींचा पुतळा आमच्या या तरुण मंडळीने उभा केला. शंभर मंदिरं बांधण्याच्या बरोबरीचं पुण्य आहे बरं हे. ज्यानं देवधर्म जिवंत ठेवला ती ही विभूती आहे. आणि या गावामध्ये छत्रपतींची पावलं लागलेली आहेत. लहान असताना बापू मुदगल देशपांडे त्यांचं हे गाव, त्यांचं नाव आहे इतिहासामध्ये बापू मुदगल देशपांडे नऱ्हेकर. आणि माझ्या पाठीमागं शंभर दोनशे एक दोन हजार फुटावर पूर्वीला आपण चौदाऱ्याचं परडं म्हणायचो, त्याच्या पलीकडे एक जोत्याचं मोठं जोतं होतं, सगळ्यांनी पाहिले जुनी मंडळी. तो बापू मुदगलांचा वाडा होता. त्याला नंतर बामणाचा वाडा, कुंभाराचा वाडा म्हणून त्याची पडझड झाली. आता तिथं बिल्डिंग उभ्या राहिल्या. बापू मुदगल हे नऱ्ह्याचे, त्यांची तीन मुलं होती, एक चिमणाजी, एक नारायण आणि एक बाळाजी. आणि तीन मुलं ही शिवरायांच्या वयाची होती बरं का, समवयस्क. अगदी लहानपणी महाराज इथं राहिले, जिजाऊ आईसाहेब आणि शहाजीराजे तिकडे होते आदिलशहाच्या ह्याच्यामध्ये. तर बापू मुदगल हे हवालदार होते सिंहगडाचे, त्यांचं मोठं नाव होतं, श्रीमंती होती मोठी, थाट होता मोठा. आणि मग इथं ह्या गावामध्ये महाराज काही दिवस राहिले. मग ते शिवापूरला गेले, जिथं शिवापूरचा वाडा आहे का नाही आज सगळे पाहतात, जिथं तलाठी ऑफिस आहे तो बापू मुदगलांचा वाडा, तिथं महाराज राहिले. पण सुरुवातीला इथंच होते. त्याच्यामध्ये जो चिमणाजी आहे, बाळाजी आणि नारायण अत्यंत म्हणजे कमांडो टाईपचे योद्धे होते, महाराजांच्या बरोबर राहिलेले. ज्या वेळेस शास्ता खान आला पुण्यावरती, शास्ता खानाने तीन वर्ष पुण्यामध्ये धुमाकूळ घातला, तीन वर्ष राहिला तो. महाराज खूप थंड डोक्याने काम करायचे. जसं अफजल खानाचे अनेक उपद्व्याप सहन करत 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 त्याला काय केला, गुढीगुडीने त्या जावळीच्या खोऱ्यामध्ये प्रतापगडाच्या पायथ्याला आणला. आणि प्रतापगडाच्या पायथ्याला आणून काय केलं, त्याचा कार्यक्रम केला. आता शास्ता खानाला पण काय करायचं, हा शास्ता खानाने ते आधी ऐकलं होतं प्रकरण, त्यामुळे तो काय महाराजांकडे जाणार नव्हता. त्यांनी पुण्यामध्ये लाल महालामध्ये आपलं अस्तित्व निर्माण केलं. जो शिवाजी महाराजांचा वाडा होता त्याच्यावर कब्जा केला. एक लाख सैन्य होतं त्याचं. महाराजांना त्याच्यापर्यंत जाणं काही सोपं नव्हतं. एक लाख सैन्यात महाराजांनी एक योजना केली आणि दोन तीन हजार माणसं प्लॅन केली त्याच्यामध्ये. हळूहळू कोण सुतार, कोण कुंभार, कोण चांभार, अशा वेगळ्या वेगळ्या वेशामध्ये त्या खानाच्या सैन्यामध्ये दोन हजार पैदल माणसं आणि एक हजार घोडेस्वार लावले. असा इतिहास आहे बरं. आणि मग त्या दिवशी साधारण तीनशे चारशे लोक घेऊन महाराज लग्नाच्या एका निमित्तानं आणि वरातीचं वऱ्हाडाचं सोंग घेऊन त्या याच्यामध्ये घुसले. त्याच्यामध्ये आणि ह्या बापू मुदगलांची दोन मुलं होती, एक चिमणाजी आणि लहान मुलगा बाळाजी. ही साधारण माणसं तीस चाळीस माणसं आतमध्ये गेलेली आहेत त्या शास्ता खानाच्या छावणीमध्ये. शिवाजी महाराजांना आणि या बाळाजीला चिमणाजीला माहिती आहे सगळं, तो लाल महाल त्यांनी लहानपणापासून पाहिलेला आहे, त्यामुळे सहज घुसले. बरोबर गेल्यानंतर कळलं बाबा अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर, काफर आया काफर आया, सगळा गोंधळ झाला. आणि मग तो खान त्या जनानखान्यामध्ये होता, पाच पंचवीस बायका बरं का त्याच्या, आणि त्या बायकांमध्ये बसलेला होता. जसा शिवाजी आया शिवाजी आया असा गोंधळ सुरू झाला, त्या बायकांनी काय केलं, दिवे विझवले, समया विझवल्या आणि आरडाओरडा करत त्या महाराजांच्या अंगावर सगळ्या धावून गेल्या. आणि त्यांच्या रक्षणासाठी काय असायचं, हे हिजडे म्हणतो ना आपण, तशा प्रकारची लोक त्या जनानखान्यामध्ये असायची, कारण त्याच्यापासून स्त्रियांना काही धोका नसायचा, म्हणून खास योजना होती. असे लढवय्ये ती लोक आणि पाच पन्नास त्याच्या अवतीभोवती होती. आणि सगळ्यात अगोदर हे महाराजांच्या अंगावर हे तुटून पडले. मग हा बाळाजी आणि चिमणाजी अत्यंत निष्णात आणि दांडपट्टा चालवण्यामध्ये त्यांनी आठ माणसं मारली पहिल्यांदा. आठ माणसं मारल्याबरोबर अंधारामध्ये सगळ्या बायका खानाच्या अंगावर आल्या. त्याच्यामध्ये आपला एक माणूस, त्याचं नाव एक बांदल, कोयाजी बांदल वगैरे काहीतरी नाव होतं, आणि तो गेला, एक माणूस गेला आणि खानाची बावन्न माणसं गेली त्या बायकांसहित. खान दोन चार दिवसात तिथून निघून गेला. हा वारसा ह्या गावचा आहे. बापू मुदगल देशपांडेंची दोन मुलं, त्याच्यामध्ये एक होता नारायण. तो ज्यावेळेस सुरतेवरून लूट आणली महाराजांनी, सुरत लुटली आणि ती सुरत लुटून घोड्यावर बैलांवरती तिकडून आलेली आहे, पण पाठीमागं मोगलांचं सैन्य लागलंय, एवढं सोपं नव्हतं. आणि नेमकी ती वडगाव मावळच्या जवळ पाठीमागून चार पाच हजार सैन्य आले आणि ती पण जबाबदारी महाराजांनी बापू मुदगलांवरती दिली. मग बापू मुदगलांनी आपली तीन मुलं आणि ते तिथं गेले. त्याच्यामध्ये योगायोगाने जो नारायण होता ना, त्याचा साखरपुडा झाला होता त्या दिवशी. साखरपुडा झाल्यामुळं तो थोडासा पाठीमागं राहिला. ही लूट घेऊन ह्या लोहगडावरती गेले सगळे आणि त्याच्याजवळ बरोबर थोडीफार लोक होती, परंतु तरी हे सैन्य आपल्या महाराजांच्या खजिन्यावरती आल्यात म्हणून हे तुटून पडले. पाच पन्नास लोक होती आणि त्याच्यामध्ये त्या सगळ्यांची कत्तल झाली. तो नारायण त्याच्यामध्ये गेला, बापू मुदगलांचा मुलगा. हा जो चिमणाजी आहे नंतर एका युद्धामध्ये मारला गेला. त्याची समाधी नांदोशीला आहे. नांदोशीचे आपले सनस महाराज होते ना, नांदोशीला त्यांची सन समाधी आहे, त्यांचा वाडा पण आहे बापू मुदगलांचा. हा ह्या गावचा इतिहास आहे. इतिहास माणसाला माहीत पाहिजे ना, बऱ्याच लोकांना इतिहासच माहिती नसतो. त्यामुळे हे नऱ्हे गाव आहे, इथेही शिवरायांची चरण पावलं पडलेली आहेत.